नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. पोलिसांनी डावपेच करून राहुल कांबळे यांना क्रांती चौकातून केले डिटेन. पोलिसांनी रात्रभर थांबवून ताकदीचा वापर करून आंदोलन काढले मोडीत. आपला हक्क संघटनेचे राहुल कांबळे यांचा पोलिसांवर आरोप. पाहूया सविस्तर बातमीपत्र. गजापूर विशाळगडमध्ये हिंसाचार करणाऱ्या मुख्य सूत्रधारकावर कडक कारवाई करण्यासाठी जयसिंगपूर क्रांती चौक येथे आपला हक्क संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल कांबळे यांनी दिनांक दोन ऑगस्ट रोजी क्रांती चौक या ठिकाणी आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदन देण्यात आले होते. सदरचे निवेदन कोल्हापूर पोलीस प्रमुख यांच्यासह महसूल सहाय्यक आवक जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांनाही देण्यात आले होते. दरम्यान सदरचे आंदोलन मोडीत काढण्याच्या उद्देशाने पोलीस प्रशासनाने बरीच विनंती केली होती, तरी देखील उपोषणकर्ते राहुल कांबळे यांनी आपल्या मतावर ठाम राहिल्याने अखेर पोलीस प्रशासनाने आपल्या ताकदीचा वापर करून राहुल कांबळे यांना जयसिंगपूर पोलीस ठाण्यात रात्रभर डिटेन केले असल्याची माहिती राहुल कांबळे यांनी आपल्या प्रतिक्रियेतून माहिती दिली आहे. तसेच सदरचे आमरण उपोषण हे संवैधानिक मार्गाने करत असून देखील जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलिसांनी डावपेच करून रात्री बारा वाजता क्रांती चौक जयसिंगपूर येथून राहुल कांबळे यास ताब्यात घेतले आहे, असेही त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले आहे. दरम्यान राहुल कांबळे यांना रात्रीच ताब्यात घेतल्यानंतर सकाळी क्रांती चौक या ठिकाणी पोलिसांचा जादा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. तसेच आंदोलन करण्यासाठी आंदोलक क्रांती चौकात येऊन आंदोलनाची पवित्रा घेतील अशी खुणूक लागल्याने एखादा अनुचित प्रकार घडू शकतो, त्यामुळे जैन चित्र मंदिर कॉर्नर पोलीस स्टेशन या ठिकाणीही पोलीस बंदोबस्त सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी साडेआठ वाजेपर्यंत लावण्यात आला होता. दरम्यान रात्री राहुल कांबळे यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांना सकाळी येथील प्रथम वर्ग न्यायालयात उभे केले असता त्यांची जामिनावर मुक्तता करण्यात आली आहे. याबाबत पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्याशी चर्चा करून माहिती घेण्याचा प्रयत्न केले असता ते म्हणाले, शहरामध्ये क्रांती चौक हा मुख्य मोठा चौक आहे. या ठिकाणी मोठी रहदारी असते. महापुरामुळे सांगली कोल्हापूर नागपूर हायवे हा एकच मार्ग चालू असल्याने या मार्गावर वाहतुकीची कोंडी होत आहे. गेले आठ दिवस खूप समस्या निर्माण होत आहेत. या ठिकाणी होणारे आंदोलनामुळे आणखीन काही अडचण निर्माण झाल्या असत्या, तसेच शांतता व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता. त्यामुळे जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या आदेशाने तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलनकर्ते राहुल कांबळे यांना आंदोलनापूर्वीच ताब्यात घेऊन पुढील कारवाई करण्यात आली असल्याची माहिती त्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितली आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.
आज गजापूरमध्ये ज्या काही टोळक्यांनी केवळ मुस्लिम समाजावरती घरफोडी करून त्यांचं नुकसान केलेलं आहे, त्या संदर्भात जे मुख्य आरोपी होते त्यांना अटक करा आणि जे पुरावे आहेत ते समक्ष, कुठला मोठा नेता बघू नका, कुठला कोण बघू नका, त्यांना अटक करा या मागणीसाठी आम्ही निवेदन दिलेलं होतं. आणि ते निवेदनामध्ये आम्ही आज उपोषणच उपोषण आम्ही डिक्लेअर केलं होतं. त्या डिक्लेअर उपोषणामध्ये त्यांनी कायदा व सुव्यवस्थेचा व शंभर फुटी हायवेचा असं म्हणणं सांगून त्यांनी आम्हाला उपोषणाची परवानगी नाकारली. आणि ती परवानगी नाकारत असताना त्यांनी आम्हाला आम्ही त्यांना सांगितलं, विनवणी केली की साहेब, आम्ही त्या कुठल्याही जम जमावबंदीचा आदेशाचं उल्लंघन करणार नाही आणि उल्लंघन न करता आम्ही उपोषण संविधानिक मार्गाने करणार आहोत. आणि जर असं झालं तर हे कुठंतरी लोकशाहीचा गळा दाबण्याचा प्रयत्न होणार आहे. आणि जर समजा आम्हाला उपोषण आम्हाला आमची मागणी मान्य करायसाठी संविधानिक मार्गाने जर आंदोलन करू देत नसाल तर ही सरळ सरळ हुकुमशाही आहे. जर आम्ही आज त्यासाठी उपोषणाला आम्ही बसणार होतो म्हणून ह्यांनी आम्ही गोपनीय माहितीद्वारा आम्ही कुठं आहे ह्याची माहिती घेऊन आम्हाला रात्रीच बारा वाजता त्यांनी बेकायदेशीररित्या उचललं आणि बेकायदेशीररित्या उचलून आम्हाला रात्री तीन वाजता तीन वाजेपर्यंत ते दाबून ठेवलं आणि तीन नंतर आम्हाला डिटेन डिटेन केले असलं सांगण्यात आलं. तरी हे लोकशाहीचा गळा दाबण्याचा प्रयत्न आहे आणि सर्वांनी याला मी आवाहन करतो की ह्याला जागरूक होऊन आपण आवाज उठवला पाहिजे.